राष्ट्रवादीच्या निकालावर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. पक्ष, चिन्ह आमच्याकडून काढून घेऊन आमच्यावर अन्याय करण्यात आल्याचं विधान पवारांनी केलंय. राष्ट्रवादी कोणी स्थापन केली ही देशाला माहिती आहे, तरी देखील पक्ष चिन्हाबाबतचा निर्णय सेटलमेंट करून घेतला गेला, याबाबत आम्ही कोर्टात जाणार आहोत अशी माहितीही पवारांनी दिली आहे.
पक्ष आणि खुणा दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं. सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कुणी केली, या पक्षाची उभारणी कुणी केली हे माहीत असताना सुद्धा, वस्तुस्थिती असताना सुद्धा पक्षच अन्य लोकांच्या हातात देणं खुणेचं हा एक प्रकारचा अन्याय करणारा निर्णय आणि त्याला सुप्रीम कोर्टाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.